आमच्या घरामध्ये पन्नास वर्षात सत्ता मिळाली विविध पदे मिळाली पण आम्ही या पन्नास वर्षात कोणालाच कधीच धमकावलं नाही आम्हाला याचा अभिमान आहे असं सांगत खासदार सुजय विखे पाटील यांनी माजी आमदार निलेश लंके यांचं नाव न घेता त्यांना टोला लगावलाय पन्नास वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं राज्याचं मंत्रीपद मिळालं जिल्हा परिषद अध्यक्षपद पर मिळालं खासदारकी मिळाली पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही ना धमकवलं नाही कधीच धमकवलं नाही आणि याचा अभिमान आम्हाला आहे आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचं बटन दाबून आणि तीन नंबरचं बटन पा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचा म्हणून तीन नंबरचं बटन आपण दाबावं